मंडळी, जय जवान जय किसान. खटाव तालुक्याची आन बान शान आणि लक्ष्मणराव बैलानं दाखवलं की मी संपलो नाही आणि कधी संपणारही नाही. अतिशय बिकट काळ गेला दोन चार महिन्याचा बैलांचा. आजारी बैलाच्या पायाला लागलं होतं, परंतु तिथून तिथून पुढं पळत असताना सुद्धा बैलाचा काळ एकदम बिकट गेला. मी अनेक मैदान बैल पळताना बघितलाय, परंतु आज मालकाचं नाव त्यानं करून दाखवलं. आपल्या बरोबर काका आहेत. काका नमस्ते.
नमस्ते.
आज काय आनंद आहे, बऱ्याच दिवसातून जी तुमची इच्छा होती ती पूर्ण झाली.
हो झाली की बैलान बैलान काय आपली इच्छा ती वडकीच्या मैदानातच पूर्ण केल्या. त्यामुळे त्याच वेळेला सांगितलं होतं आपण की बैलाकडनं आपल्या अपेक्षा काय आता राहिलेल्या नाहीत त्या.
हा,
हो सगळं म्हणजे भारत केसरी झाला त्याच वेळानं बैलानं आपल्याला सगळं दिलंय, त्यामुळे काय नाही.
सगळं दिलं होतं.
पण मध्ये जरा पाच सात महिने पोरं बी नाराज होती सगळी. पोरांनी बी सांगितलं जरा संयम ठेवा, बैल काय नाराज करणार नाही, होईल हळूहळू म्हणलं बैल करून.
आता बघा, एवढा महान भारत केसरी झालेला बैल आपला, तरी सुद्धा बैल पळत असताना सुद्धा पायऱ्याला तुम्हाला अडचण येत होत्या.
आई झाला लय त्रास पायऱ्याला, अजून बी पायऱ्याला आहे, पण आपण म्हणलं जाऊ द्या म्हणलं असू दे. काय पोरासनी त्याच बोललं एक महिनाभर दम काढा, तो बैल आपला घरची गाडी पळेल आपली.
हा
सुंदर सुद्धा आता आलाय रुटीन वरती झाला हे करून.
हा
आणि करत करत ते मित्र माझे आहेत, ते आता त्यांचा फोन आला असा म्हणजे बैल आहे म्हणले, मी आज गाडी घरचीच पळवणार होतो इथं.
हा हा
तर फोन आला अचानक मला म्हणले असा बैल दे. ते जवळजवळ पंधरा वर्ष म्हणजे पंधरा वीस वर्षाची मैत्री आहे माझी आणि गुरव शेठची.
हा हा
मला म्हणले बैल पाहिजे मला, चालेल म्हणले शेठ देतो बैल म्हणलं तुम्हाला.
त्यांना मागितला लक्ष्मणरावला.
होय
हा, मुंबईचा बैल आहे का तू?
हा अरे काय माहित नाही मला, पण त्यांनी मला सांगितलं बैल घाटावला जा मुंबईत नाही बैल तू, बारामतीत असतो ते असू मध्ये बैल.
मुंबई. हा हा बर बर.
बैल
अचानक पायरा झाला म्हणजे नजर अडताना आज.
नाही बैल आपलं पळाला सुंदर बैल लिमसोळच्या मैदानात पळाला होता बैल, ते आपल्या होता ह्याच्यात.
हा हा.
तेव्हा असं म्हणले म्हणलं चालेल म्हणले, कसं आहे मैत्री संबंधात दिला पाहिजे बैल.
हम्म. बैलाला बऱ्याच दिवसातून गुलाल नव्हता, आज गुलाल मिळाला. काय आनंद आहे सगळ्या लोकांचा, पोरांचा काय आनंद.
त्यांनाच विचारा.
मित्रांनो बघा, बैला बरोबर यायचं का पैशासाठी हा खेळ नाही. बैलाचा
पैशासाठी आमच्यातली पोरं कधीच कोणच आल्यावर नाही, कधीच म्हणजे असंही नाही की बाबा या मैदानात असं झालंय ना मला म्हणजे तुम्ही पैसे दिले नाही ना असं तसलं नाही. पैशासाठी कोणच हे करत नाही.
मालक पण भरपूर पैसेवाले आहेत, पैशाची कुणाला गरज नाही, परंतु आज काय आनंद आहे.
आज बैलानं म्हणजे एवढं चार पाच महिने झालं आम्हाला म्हणजे असं त्रास झाल्या होत होतो, पण आज इच्छा त्यानं पूर्णच केली.
हा, घुसमट व्हायची बैला गुलाल नाही तर.
हो, गट पास व्हायचा सेमीला आम्ही टाकाटाकीन मार खायचो, बैल कमी पळायचा एखादा असं व्हायचं, बैला बैल पुरत नव्हता.
हा हा
मग आज योगायोगानं चांगलं घडून आलं आणि सगळ्यांचा आनंद झाला आज.
नक्कीच. काय दादा आज काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आज काय बऱ्याच दिवसांनी बैल फायनल राहिलाय, म्हणजे काय आता आनंद आहेच.
हा, आनंद आहे.
हो.
मित्रांनो बघा, महान भारत केसरी बघू शकताय, बैलाचा पार अजून दोन फेरं पळून आलाय तरी परत अंगावर येतोय असा.
बारा कमी नाही. मग ती काय झालं होतं? दुखापत नक्की काय झाली होती आपल्या?
का पण अचानक त्या सात बाराच्या मैदानाला पळता पळता जे झालं होतं, पायाला मार लागलेला अलीकडच्या डाव्या पायाला, बैल जरा असा चमकल्यागत झाला होता.
हा. हम्म. हा. हा. मित्रांनो बघा, अं, मै- मैदान मारलं बैलांना आणि सगळ्यांचं गोड तोंड करायचं काम चालू आहे, चहा प्यायचं काम चालू आहे. अं, आजचा सेमी काढला तो सेमी सुद्धा असं नाही की हलक्यात सेमी काढला.
नाही नाही, सगळ्या गाड्या आठी तटीच्या गाड्या होत्या.
हा.
अं, एक नंबरला पण चांगली गाडी होती, दोन नंबरला आम्ही होतो, तीन नंबरला पण चांगली, चार नंबरला पण चार गाड्या लढत होती.
हा. हा.
पण चार आटी तटीच्या लढतीत बैलानं शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, म्हणजे सुट्टा निकाल घेतला.
आता सगळ्यांचं ल- लक्ष वेधून घेतला.
सगळं हो सगळ्या आटी तटीच्या लढतीत कुठं पण जाऊ दे, तेव्हा गाडी सोडत
हा. हा.
गाडी गाडी सोडत नाही गावची.
महत्वाचं म्हणजे तिथं बैलांना आम्हाला मानखानी घालायला लावली नाही, म्हणजे
लावले.
मग अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमानाची गोष्ट आहे म्हणजे आमच्यासाठी.
आणि शेठ पण बघत असतील ऑनलाईन.
हो हो.
मित्रांनो बघा, बैल कुठलाही बैल असला एवढी सगळी लोक त्यांच्या बरोबर ती बैलावरती प्रेम करणारे असते ती, आणि त्यांचं शेठ सुद्धा दुकानावरून बघत असतील की आज बैलानं खरोखर ऑनलाईन बक्षीस पुकारलं त्यांना. काकांचा सुद्धा लय जीव बैलावरती. अं, दोन शब्द काय बोलता तुम्ही? सांगितले आधीच अपेक्षा मला काय नाहीत बैलांकडून.
नाही, बैल म्हणजे कसं आहे, तो माझ्या मुलाप्रमाणेच आहे. त्याचे म्हणजे ही की तो मुलागतच बैल आणि तिचं म्हणजे सगळं काय दुखणं असेल ते मला कुणाला नाही कळत, पण ती मला तर सांगितलं की एकदम त्याचं हे कळ होतं.
हा. हा. मित्रांनो, दोन चार वेळा मुलाखत घ्यायला सुद्धा आलेलो, पण माणसं मोठी मनाची आहेत. त्यांना सांगितलं की बैलाला माझ्या गुलाल होऊ द्या किंवा माझा बैल सेमी पास होऊ द्या, शंभर टक्के मुलाखत देतो. पब्लिसिटीसाठी कुठली लोक करत नाहीत, परंतु हा
नाही, पब्लिसिटी नाही कधी. पब्लिसिटी काय करायची आपल्याला पब्लिसिटी करून?
बैलानंच नाव एवढं मोठं केलंय.
बैल करतोय नाव आपलं हे करून, आम्ही कुणालाच काय बोलत नाही कधी. एखादा जरी आम्हाला बरीच जण अशी काय काय बोललेली झाले, म्हणलं आपण काय मुलांना बी सांगितले, कुणी वर म्हणजे उलट कुणाला बोलायचं नाही. आपला बैल ज्याला त्याला उत्तर देतोय, ज्या त्या मैदानात देतोय आपला बैल त्यांना उत्तर जरूर देणार.
नक्कीच मित्रांनो बघू शकताय बैल आता मैदान मारून आलाय तरी पण मका टाकली, खायचं काम चालू आहे. आणि बैलाला खऱ्या अर्थानं जो जात म्हणतात पोत म्हणतात, आता रूप आलंय बैलाला. अं, तुम्ही वशीण बघू शकताय, महादेवाच्या पिंडीप्रमाणे आता वशिंडाचं रूप झालेलं आहे. आणि खरोखर बैल काय म्हणतात ते लक्ष्मणला बघितल्यानंतर ना आज आपल्याला बघायला मिळते. आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये सुद्धा याच परफॉर्मन्सनं बैल आपल्याला पळण्याला बघायला मिळेल. आणि इथून पुढे आता पायरेवाली लक्ष्मणच्या मागे लागतील अशी पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि त्यांच्या दावणीचा सुंदर आहे तो सुद्धा बैल मित्रांनो कमी पळत नाही. अनेक मैदानाचा मानकरी, गिरवीचा सोन्या माझ्यावरती कोंडा, त्याच्यावरती पाच सहा फायनल बैलाचे आहेत. आणि खरोखर बैल इतका जबरदस्त सुंदर सुद्धा पळतोय. अशी दोन्ही बैल त्यांची एकाच दावणीची अं, पळत्यात. खरोखर पुढच्या मैदानासाठी आणि फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
मित्रांनो, बैल नुसता पळून चालत नाही, तर ड्रायव्हर ही तेवढ्याच जीवापासून गाडी हाणतात, त्यावेळेस गाडी कुठलीही फायनल राहत असते. दादा नमस्ते, नाव सांगा.
संतोष पाटोळे दर्जा आहे ड्रायव्हर, छोटू ड्रायव्हर दर्जा आहे.
हा, मित्रांनो, ड्रायव्हर सुद्धा दर्जायचे आहेत, याच भागातले आहेत. आज लक्ष्मणराव फायनल राहिलो, काय आनंद आहे तुमचा?
आणि लक्ष म्हणजे ह्याच्या आधी पण मी गाडी आणतो फायनल लक्ष
हा. आणि आज बऱ्याच दिवसात बैलाला गुलाल मिळाला
मिळाला. बरोबर.
आणि चांगल्या गाड्यात पळाली आज.
चांगली गाडी गाडी पळाली, चांगली गाडी.
कशी पळाली आज गाडी किंवा बैलाचं काय खासियत आहे?
पहिले आम्ही पहिला पळत लक्ष्मण आहे, त्या जोडी लक्ष्मण पाहिला आज,
हा, पहिला जसा पळत होता त्या तोडीत पळाला आणि पळतोय बैल.
पाहिला आज. पळतोय पण चांगला बैल.
नियोजन जरा होत नव्हतं.
म्हणजे होणार घेतलं मोरा नियोजन चांगलं होणार.
होणार ना नक्कीच. बघा, जास्त बोलणारे ड्रायव्हर नाहीत, हात चालवून त्यांचं काम दाखवत असतात. असे ड्रायव्हर आहेत दर्जायचे. नक्कीच गोड तोंड करायला जावा चहा प्यायला. <laughs>